जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा

कुठल्याही नक्कीच अद्याप कुठल्याच प्रकारचं प्रशासनाकडून काही निरोप मेसेज काही आलेला नाही आमच्याकडे आम्हाला हेच सांगायचंय त्यांना हेच दाखवायचं की बा यांची परिस्थिती बघा आज तुम्ही यांना विनाकारण बाहेर काढलेलं आहे यांनी ज्या मागण्या मागितल्या होत्या त्या मागण्यांनी पूर्ण केल्या नंतर आणि ज्या मागण्यांसाठी यांनी मध्ये उठाव केला होता उठाव विकला सर्व शंभर टक्के कामगारांनी बंद पुकारला नव्हता तो तो बंद नव्हता फक्त मशीन सुरू असताना ते फक्त उभे होते सगळे एका ठिकाणी जमाव झाला आणि जमाव होत असताना त्यांची फक्त म्हणणं हे होतं किंवा आमचं आमचं पण ऐकून घ्या तुम्ही आम्हाला जे अॅग्रीमेंट मान्य नाही आहे आमच्याप्रमाणे तुम्ही ॲग्रीमेंट द्या जे गव्हर्नमेंटच्या नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला ऍग्रीमेंट द्या आणि त्यांनी ते अॅग्रीमेंट नंतर यांना आकल्यानंतर त्यांनी यांना दिलं ज्या मागण्यांनी मागितल्या होत्या किंवा ज्या पण कामगारांना लागू होत्या त्या मागण्या मागितल्या होत्या ज्यांना बर्तर्फ केलं झालं त्या चार महिन्यानंतर त्यांनी ते सगळ्या मागण्या लागू केल्या मग जर तुम्हाला सगळ्या मागण्या मानल्या होत्या मग कशा यांना आखडलं बाहेर यांची परिस्थिती खूप वाईट आहे पाठीवर मारलं चालतं पण कोटावरही मारलं पाहिजे होतं ना आम्ही पण चाळीस वर्ष झाले आज रेमंड चालवत आहे आमच्या घराण्यानी किंवा आमच्या सहकार्याने कोणाला कोटावर मारलेली विचारून घ्या सगळ्यांना तुम्ही ही जी के कारवाई केलेली आहे ही राजकीय शंभर टक्के राजकीय द्यक्षापोटी हे कारवाई झालेली आहे गिरीश भाऊंना मी सोबतच वीस वर्ष अगोदर पंधरा वर्ष गिरीश सोबतच काम करत होतो नंतर काही पक्षाच्याच आहे काही हे झाल्या तेव्हा मी वेगळं झालो आणि हे सगळं होत असताना गिरीश भाऊंना काही इथले जे लिडर आहे त्यांनी दिशाभूल केली त्यांनी आमच्याविषयी काहीतरी वेळवाकडे सांगितलं आणि भाऊंनी ते ऐकून त्यांचं ऐकून ह्या चोवीस लोकांचा बळी घेतला आहे आणि आजची परिस्थिती खूप विकट आहे आज त्यांच्या मुलांचं शिक्षण आज त्यांच्या घरामध्ये राशन पाणी नाही आहे आज जे त्यांनी जे कर्ज काढून रेमंडच्या पगारपोटी जे काही कटौती व्हायची ते काही होत नाही आहे ते पगार भेटण्याचं कटौती कुठून त्यांनी विकून टाकले घर आज परिस्थिती खूप विकट आहे त्यांची आणि ही जे होडी आज आम्ही केलेली आहे ते पत्रक जे त्यांनी आम्हाला दिले होते बर्तर फचे ते आम्हाला मान्य नाही आहे अकरा महिन्यापासून त्यांनी इन्क्वायरी लावली मॅनेजमेंटनी चुकीच्या पद्धतीने त्यांचं बडी गेलेलं आहे फक्त आम्हाला गिरीश भाऊना पण आम्हाला हेच सांगायचं होतं की भाऊ हे लोक तुमच्यासाठी तुमच्या कार्यक्रमाला दहा ते पंधरा वर्ष जे बी तुमचे कार्यक्रम होते तेव्हा हे लोक गाड्या भरून भरून तुमच्यासाठी जातात इथे जामनेरला म्हणा की चळगावला म्हणा गाद्या उचललेल्या लोकांनी स्वतः सांगता ज्या लोक तुमच्याबरोबर जुळलेले होते आणि आम्ही तो उठाव उठाव गेल्या आम्हाला गिरीश भोदे नावात आम्ही घेतलं नव्हतं कारण गिरीश भोते हा हो मध्ये नव्हते आणि पिक्चर मध्ये पण नव्हते हो आमचा भक्त विरोध युनियनला आणि मॅनेजमेंटला विरोध पण आमचं सांगणं हे होतं की बा तुम्ही आमचं ऐकून घ्या जे आमच्या मागण्या जे आम्ही जे मागताय ते लक्ष देऊन करा आणि त्यांनी आम्हाला हाकलून त्या मागण्या पूर्ण केल्या म्हणजे आमच्या मागण्या त्यांना मान्य होत्या या याच काही दिशाभूल झालेल्या गोष्टी गिरीव लक्षात आल्या पाहिजे म्हणून आम्ही त्यांच्या मागे लागून खूप प्रयत्न केला की भाऊ आमचा आहे का हे लोक ते नाही आहे दुश्मनी असते काय असते पण निदान पोटावर नको लो मला लोकांच्या आमचं हेच म्हणणं तर शेवटपर्यंत पण त्यांना काही लोकांनी दिशाभूल केली भाऊ तेज तेज ऐकून भाऊ विरोधच करता नेहमी आम्हाला त्याच्यात बघता मग शेवटी आम्हाला उपाय नव्हता मग शेवटी आम्ही आंदोलन पुकारलं ते आम्ही आता मीटिंग करून आम्ही ठरवणार आहे मुख्यमंत्र्यां साहेबांकडे आता दोन तारखेला येणार आहे तेव्हा विचार करू आम्ही काय त्यांना भेटायचं किंवा काही थांबवून त्यांना आमची आम जे भावना आहे त्या सगळ्या चोवीस लोकांनी सांगायची त्यांना किंवा असं असं आमच्यावर झालेलं आहे दुसरं काय तीन दिवसाचं जे आता आमचं आंदोलन होत आता याच्या पुढे आंदोलनाची कारवाई पुढची कशी राहील रणनीती ते आम्ही तुम्हाला सांगू काही दिवसात आम्हाला सहकार्य केलं आम्हाला पाठिंबा दिला त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहे असाच आम्हाला त्यांचा पाठिंबा त्यांचा आशीर्वाद मिळवू हेच मी प्रार्थना करतो आणि आज हे आंदोलन संपलं हे मी जाहीर करतो